नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं मी ज्ञानेश्वर काळे सहर्ष स्वागत करत आहे. आज 9 जानेवारी 2023 आहे. आजचा जो विषय आपला बाजारभाव पण असेल त्यामध्ये आणि खोडवा व्यवस्थापन कसं करावं आणि आतापासूनच त्याची कशी काळजी घ्यावी याबद्दल आज थोडक्यात सविस्तर चर्चा करणार आहे. मध्यंतरी 5 ते 6 दिवसाचा कालखंड पडला होता. भरपूरसे शेतकऱ्यांचे मॅसेज आले होते आणि फोन आले होते की त्यांचं म्हणणं होतं की तुमचा व्हिडिओ आणखी काही तुम्ही बनवलं नाही. तर आज आपण नवीन विषयावरती व्हिडिओ बनवणार आहोत. आज आपण सर्वप्रथम जो आहे बाजारभावाबद्दल चर्चा करणार आहोत. आज 9 जानेवारी 2023 आहे आणि आजचे जे सुपर अद्रकीचे जे भाव आहे 68 रुपयेचे भाव आमच्या आसपासच्या परिसरामध्ये आहे. तुमच्या परिसरामध्ये अद्रकीचे सुपर मालाचे भाव काय आहे तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करा, म्हणजे जेणेकरून आम्हाला प्रांतवाईज कळतं की कुठल्या जिल्ह्यामध्ये काय भाव चालू आहे. <clears throat> तर भरपूरशा शेतकरी मित्रांनी आम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडे 68 रुपये भाव चालू आहे आणि आता भरपूरशा शेतकऱ्यांनी थोडी घाई पण केलेली आहे माल द्यायला. भरपूरशा शेतकऱ्यांचा आता अवकाळी पावसानंतर जे पाणी आलं होतं आता ते संपत आलेलं आहे आणि मार्केटमध्ये त्यांनी माल देणं चालू केलेलं आहे. तर मला मार्केटवर एवढं प्रेशर असतानाही 68 रुपये भाव टिकून आहे. 65, 66, 68 रुपये, 65 रुपयापासून ॲव्हरेज माल ते 68 रुपयापर्यंत एक्स्ट्रा सुपर मालाचे भाव सध्या मार्केटमध्ये व्यापारी घेत आहे. तर तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की मार्केटमध्ये भरपूरसे शेतकरी आता तुमच्या आजूबाजूचे असतील, आजूबाजूच्या गावाचे असतील, तुमचे काही सहकारी मित्र असतील, ते प्लॉट देत आहे. मार्केटवर एवढं प्रेशर असतानाही 68 रुपये जो भाव आहे तर हे जे चांगले सिम्पटन आहे भविष्यामध्ये नक्कीच जास्त नाही पण 1000-500 रुपयांनी भाव सुधारण्याचे 100% चान्सेस आहे. कारण की असा जो फ्लो चालू असतो तर अशा वेळेस भाव टिकून असतात. भरपूरशा शेतकऱ्यांना आता आम्हाला मॅसेज येतात की भाव टिकून राहतील का. आम्ही आता मार्केटचा एक सर्वे केला होता आणि एक अंदाज असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचा फक्त हा अंदाज आहे, आम्ही तुमच्यासारखेच आहे, फक्त मार्केटमधले काही व्यापारी असतात, काही स्टॉकर असतात, त्यांच्यासोबत चर्चा करून आम्ही हे जे भाव असतात त्याचा एक अंदाज तुम्हाला सांगत असतो. तर आम्ही या सगळ्या चर्चा केल्यानंतर असं एक लक्षात आलं की मागचा आम्ही जो अंदाज व्हिडिओ बनवला होता 7, 8, 8, 9 हजारापर्यंत जे बेण्याच्या टायमाला जे मार्चमध्ये भाव राहतील ते नक्की राहतील आणि एप्रिल मेमध्ये थोडेसे त्याच्याहून थोडे भाव सुधारण्याचे अपेक्षा जास्त आहे. कारण की काय असतं, तिथून पुढे जे शेतकरी वर्ग असतो साधारणतः 35 ते 30 ते 35% शेतकरी वर्ग जो आहे हा खोडव्याला पसंती देतो आणि काही शेतकरी जे हुशार असतात, मी मागे व्हिडिओमध्ये बनवला होता, ते मेमध्ये देतात. कारण की एप्रिलच्या 20 तारखेनंतर किंवा साधारणतः एप्रिलच्या पहिल्या आठवड्यानंतर हा जो पाला बसलेला असतो याला नवीन अंकुर फुटतात आणि शेतकरी भरपूरसे म्हणतात की आता नवीन फुटवा आलेला आहे, आता यालाच पाणी देऊन ऑगस्टपर्यंत आपण माल डबल करू शकतो. तर ऑगस्टपर्यंत माल कसा डबल करायचा याबद्दलही आज आपण या व्हिडिओमध्ये कंबाईनमध्ये चर्चा करणार आहोत. तर आता आपण हा बाजारभावाबद्दल चर्चा केलेली आहे. तुमच्याकडे काय बाजारभाव असतील तेही आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही आणखी सविस्तर आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये काही सुधारणा करून तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कमेंट केली तर आमच्या लक्षात येतं की कुठल्या भागामध्ये काय भाव चालू आहे, कुठल्या मंडीला काय भाव चालू आहे आणि जाग्यावरतीचे भाव काय, या सगळ्या गोष्टी माहिती असतात. तर मूळ मुद्दा आपण पुन्हा येणार आहोत की जो खोडवा नियोजन करायचं आहे तर ते कसं करायचं. तर खोडवा नियोजन जर कधी तुम्हाला करायचं असेल तर आता इथून पुढं तुम्हाला प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की आता वरतीचा पाणी जो असतो याचा पूर्णतः खंड असतो. उन्हाळा इथून पुढं उन्हाळ्याची चाहूल चालू होते. आता जानेवारी चालू आहे सध्या, आणखी तर हिवाळाच आहे, पण फेब्रुवारीपासून थोडं उन्हाळ्याची चाहूल चालू होती. उष्णताच्या जे झळा आहे त्या वाढू लागतात. तर अशा वेळेस तुम्हाला जिथं तुमचे लॅटरल जे आहे ते शक्य झाली तर डबल लॅटरल टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे, किंवा मार्चच्या महिन्यात सुरुवातीपासून सुरुवातीच्या काळात डबल लॅटरल कधी तुम्ही टाकली तर त्याचे खूप सारे फायदे होतात. मागच्या वर्षी आम्ही एक प्लॉट डेव्हलप केला होता खोडव्यासाठी, तर त्यांना आम्ही 20 गुंठ्यासाठी डबल लॅटरल टाकायच्या सांगितल्या होत्या आणि एक 15 एप्रिललाच त्यांना त्याच्यावरती कॉम्प्लेक्स फर्टिलायझर जसं की 10-26, 12-32-16 किंवा त्यांच्या क्षेत्राला जे सूट खत असेल ते टाकायचं सांगितलं होतं आणि माती लावून पाणी सोडायचं सांगितलं होतं आणि तिथून पुढे ह्युमिक ॲसिड वगैरे चालू केलं होतं. तर असे जे प्लॉट असतात, तुम्ही जर कधी एप्रिलच्या सुरुवातीपासून जर कधी खोडव्याचं नियोजन केलं, तुम्हाला आम्ही शाश्वत सांगतो की ऑगस्टच्या 20 ते 15 ते 20 ऑगस्टपर्यंत तुमचा माल जो आहे नवा जुना माल सारखा होतो. समजा जुना माल कधी तुमचा 70 क्विंटल निघाला तर नवा मालही 70 क्विंटल निघतो. तर अशा वेळेस तुमचा माल डबल होतो आणि नव्या मालाचे भाव थोडेफार कमी जादाही निघले तर तुमचं उत्पन्न होऊन जातं आणि ऑगस्टमध्येच तुमचं क्षेत्र जे ते खाली होऊन जातं. ऑगस्टमध्ये क्षेत्र खाली झालं तर तुम्हाला एक प्लस पॉईंट असा असतो, त्यावेळेस तुम्ही 2-3 पिकाकडे वळू शकता. प्रामुख्याने तुम्ही मक्काही घेतली तर तिथून पुढे अर्धा पावसाळा शिल्लक असतो, मक्याचं पीकही तुमचं जोमदार येतं. आणखी तुम्ही भाजीपाल्याचं नियोजन केलं तेही करू शकता किंवा फुलगोबीचं नियोजन केलं तेही करू शकता किंवा भविष्यामध्ये तुम्हाला जर कधी फुलशेतीचं नियोजन करायचं असलं तर त्याही गोष्टी तुम्ही त्या क्षेत्रावरती करू शकता. तर जर कधी तुम्हाला खोडवा व्यवस्थापन करायचं असेल तर खोडवा व्यवस्थापन करताना तुम्हाला प्रामुख्याने ठिबक तुमचं कुठं चोकअप झालेलं आहे का ते बघणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची माती किती आहे. आता इथून पुढं भरपूरशा शेतकऱ्यांना आम्ही सांगतोय की आता पाला बसल्यानंतर तुम्ही तुमच्या क्षेत्रावरती पूर्णतः फिरायचं आहे, कुठं माती कमी पडलेली आहे का, माल उघडा पडलेला आहे का. माती कमी असेल तर तुम्ही पुन्हा एकदा पॉवर टिलरच्या साहाय्याने माती लावू शकता. मातीतलं जर कधी कमी असेल आणि तुमचं उष्णतेनं जर कधी माल खराब झाला तर तुमची नुकसानाची पातळी वाढू शकते. तर अशा वेळेस तुम्हाला तेही चेक करायचं आहे, पाणी सगळ्या ठिकाणी सारखं पोहोचतंय का. भरपूरशा शेतकऱ्यांनी ISI lateral टाकली होती. ISI lateral टाकल्यानंतर ISI lateral भरपूरशा शेतकऱ्यांच्या आम्हाला आता दुकानवरती आल्यानंतर चर्चा होतात, तर त्यांचं म्हणणं आहे की ISI lateral आम्ही टाकलं होतं तर ते खूप जास्त प्रमाणात चोकअप होतं. चोकअप म्हणजे काही काही ठिकाणी त्यांचे 3-3 4-4 फुटापर्यंत जे ड्रीप असतात ते बंद झाले होते. तर तेवढा जो पट्टा आहे तो उमटून पडला होता. तर अशा वेळेस आम्ही भरपूरशा शेतकऱ्यांनी सांगितलं होतं आणि यावर्षी सांगू, तुम्हाला जर कधी लॅटरल टाकायचं असेल तर शक्यतो थिनवालच टाका, पन्नी जी असते मार्केटमध्ये तीच टाका, कारण की त्याच्या ठरलेलं नसतं. ISI lateral खूप चांगल्या क्वालिटीचे असतात आणि आपण त्याला कुठेही खंडन करत नाही, खूप चांगल्या क्वालिटीचे मटेरियल असतात. पण त्यांनी ठरवून दिलेलं असतं की ताशी 4 लिटर, ताशी 2 लिटर असे त्यांचं ठरलेलं असतं. त्याला डिस्चार्ज मानलं जातं, LPH असं त्याचं ठरलेलं असतं. म्हणजे पर हॉर्स किती लिटर एका होलमधून पाणी जाणार, त्याच्यावर ते देत नाही. आणि त्याच्या विरुद्ध बाजूला जर कधी सांगायचं झालं, जे पन्नी थिनवाल असतं त्याला जर कधी तुम्ही जेवढं प्रेशर दिलं तर ते जास्तीचं पाणी त्या एका ड्रिपमधनं त्यांचं पडतं आणि अशा वेळेस <clears throat> जे पाणी आहे सगळं सम प्रमाणात राहील. तुम्ही म्हणाल की मग आमची जर कधी 5ची मोटर असली ते थोडी शिल्लक पाणी जाणार आहे, पण शेतकरी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, तुमचं जे पाणी असतं, तुम्ही जर कधी 5ची मोटर 30 गुंठ्याला जर कधी सेट केली तर समप्रमाणात सारखं पाणी ते ओलं करतं आणि कमी कालावधीमध्ये तुमचं ओलं होतं. ड्रिपमधनं जे फर्टिलायझर देतात तुम्ही, नळ्या चोकअप वगैरे होतात, तुमची नुकसानाची पातळी कमी होते. दरवर्षी शक्यतो पन्नीचंही ठिबक तुम्ही वापरण्याची आम्ही तुम्हाला शिफारस करू. खोडवा करताना जर का तुम्ही पहिले ISI lateral टाकलेली असेल तर त्याच्या बाजूलाच एक दुसरी पन्नीची तुम्हाला लाईन टाकायची आहे. पन्नीची जी लाईन टाकसाल तर ते एका साईडला ती आणि एका साईडला ISI टाकून बघा आणि ऑगस्टमध्येच तुम्हाला 3 ते 4 महिन्यात त्याचे रिझल्ट कळतील. ज्या साईडची तुमच्या ISIची जी हे राहील लॅटरल, त्या साईडचं उत्पन्न नक्कीच तुमचं 5-10% फरक राहील आणि ज्या साईडला तुमची थिन वाईल पन्नी असेल तिकडचं उत्पन्न नक्कीच वाढेल. भरपूरशा शेतकऱ्यांचा हा अनुभव असतो. आम्ही कंटिन्यू प्लॉटवरती व्हिजिट असतं, त्याच्यातनंही लक्षात येतं आणि शेतकरी जे असतात ते आमच्याकडे आल्यानंतर चर्चा होते. आम्ही शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत ते आम्हाला सांगतात, आम्ही चर्चेतनं आम्हाला ते कळतं आणि ते आम्हाला सांगतात की तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दुसऱ्या शेतकऱ्यांनाही तुम्ही असं साक्षर करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी कोण सांगतं आम्हाला? शेतकरी. आणि त्यांच्याच अनुभवातून आम्हीही प्रत्यक्षात प्लॉट गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी अनुभवतो आणि तुमच्यापर्यंत आम्ही प्रामाणिक माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. आमचा हेतू शुद्ध असतो, आम्हाला कुठेही काही कोणाची मार्केटिंग वगैरे करायची नाही. तुम्हाला जे शक्य वाटेल ते करा, पण तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी मी जे सांगतो ते शक्य तो 100% पटणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात देणं गरजेचं आहे. परत एकदा शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे काय बाजारभाव चालू आहे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्ही नक्की पुन्हा एकदा व्हिडिओ बनवू आणि कोणत्या प्रांतवाईजमध्ये भागामध्ये काय भाव चालू आहे या सगळ्या गोष्टी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.